सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून यंदा महापौर धनुष्यबाणाचाच होणार असा ठाम दावा ShivSena eknathshinde गटकडून करण्यात आला. गेल्या 60 वर्षात कधीही न पाहिलेली अशी भयावह परिस्थिती सध्या शहरामध्ये निर्माण झाली असून भाजपकडून दहशतीचा वापर करून निवडणुका ह्या घेतल्या जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केला आहे. निवडणूक जाहीर झाल्यापासून उमेदवारी अर्ज भरण्याच्या टप्प्यापर्यंत सर्वत्र भीतीचं वातावरण हे पसरवलं जात असून सामान्य नागरिकांसह कार्यकर्त्यांनाही दबावाखाली ठेवलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सोलापूरच्या इतिहासामध्ये इतके भयावह वातावरण कधीच नव्हतं असं स्पष्ट शब्दात शिंदे यांनी म्हटलंय. ShivSena राष्ट्रवादी Congress ajitpawar गट यांची आघाडी महापालिकेत सत्तेत आल्यानंतर सोलापूर शहर हे दहशतमुक्त करण्याचा ठाम निर्धार शिवसेनेच्या आगामी वचननाम्यामध्ये करण्यात आलाय. दहशतीच्या राजकारणाला सोलापूरकर हे कंटाळले असून भयमुक्त वातावरणात जगण्याचा हक्क नागरिकांना मिळालाच पाहिजे अशी भूमिका शिवसेनेने मांडले. ShivSena लवकरच आपली अधिकृत जाहीरनामा प्रसिद्ध करणार असून त्यामध्ये नागरिकांच्या मूलभूत सुविधांना सर्वोच्च प्राधान्य देण्यात येणार असल्याचं अमोल शिंदे यांनी स्पष्ट केले. आगामी 5 वर्षाच्या महापालिका कारभारामध्ये केवळ राजकारण नव्हे तर प्रत्यक्ष जनहिताचं काम केलं जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शहरामधील अनेक वर्षांपासून रखडलेल्या सुरळीत पुरेसा पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरवस्था, ड्रेनेज व्यवस्थेच्या त्रुटी, अस्वच्छता, आरोग्यसेवा, नागरिक सुविधा यावरती ठोस आणि कालबद्ध उपाययोजना करण्याची हमी शिवसेनेच्या वचननाम्यामध्ये दिली जाणार आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या या आक्रमक भूमिकेमुळे शहरामध्ये राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह दिसत असून नागरिकांच्या दैनंदिन प्रश्नावरती आधारित विकासात्मक आणि लोकाभिमुख राजकारण पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर शहराचा कारभार पारदर्शक, भयमुक्त आणि जनतेच्या हिताचा राहील असा विश्वास व्यक्त करत सोलापूरकर यंदा धनुष्यबाणाला साथ देतील असा दावा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय.
सोलापूर महानगरपालिका राष्ट्रवादी Congress आणि ShivSena एकत्रित लढतोय, त्यामुळे मला विश्वास आहे सोलापूरच्या जनतेने ठरवलेला आहे अजितदादा पवार आणि eknathshinde साहेबांच्या विचाराने काम करणाऱ्या दोन्ही पक्षाच्या लोकांना निवडून देतील. आणि प्रभाग 6 असेल, प्रभाग 7 असेल, जिथं जिथं आपण ताकदीने लढतोय तिथं आपण सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येऊ. प्रभाग 6 मध्ये तर मी एवढंच सांगतो माझ्या महामावल्यांनी, पाहिजे आता काही गोष्टी तुम्हाला माहित आहे, पैशाचा आमिष दाखवला जाईल, कुणाला भीती दाखवली जाईल, कुणाला जातीचं काही गोष्टी सांगितल्या जातील, पण लोक दिशा देतो. लोकांना आता गोल टापा कधी चालणार नाही. तुम्ही त्यांचे पैसे घ्या, पैसे भरपूर कमवले तरी तुम्हाला माहित आहे, पैसे भरपूर कमवले, पैसे कशा पद्धतीने कमवले तुम्हाला माहित आहे. आता फक्त त्यांचे पैसे नक्की घ्या, पण मतदान ShivSena धनुष्यबाणाच्या उमेदवाराला करा.